Hello friends, today we are going to learn My English Book Grade one New Syllabus. Page number seven. Topic name is Our Assembly. Our Assembly means आपला शाळेतील परिपाठ. परिपाठ, ठीक आहे. The assembly, morning assembly that include warm welcome in school, provide student how to the day start, include speech, discipline and focus on environmental awareness, news, story, some speeches are students given. So in this assembly we give some order like stand in a line. Stand उभे राहा, लाईन रेष, एका रांगेत एका सरळ रेषेत उभे राहा. Stand in a line. Stand stand at ease. Stand at ease Vishram. Stand at ease Vishram. Attention, attention सावधान. पहा, तुम्ही सकाळी शाळेत गेल्यावर तुम्हाला शिक्षक एका रांगेत उभे करतात, त्यानंतर सावधान, विश्राम अशा ऑर्डर देतात. मग तुम्ही त्या ऑर्डर फॉलो करता, पाळता, ठीक आहे. तर हा असतो आपला परिपाठ, याला इंग्रजीमध्ये म्हणतात असेंब्ली, ठीक आहे. Stand in a line, एका रेषेत उभे राहा. स्टँड it is Vishram. Attention सावधान. पुढे स्टार्ट the national anthem. आता नॅशनल अँथम म्हणजे जनगण मन हे आहे, त्याला म्हणतात नॅशनल अँथम, आपले राष्ट्रगीत. स्टार्ट सुरू करा. मग स्टार्ट the national anthem, राष्ट्रगीत सुरू करा. तेव्हा असे स्ट्रेट सरळ उभे राहावा, म्हणजेच अटेन्शन या स्थितीत उभे राहावा. Start the national anthem. Next, ready for the राज्यगीत. राज्यगीतसाठी तयार व्हा. रेडी तयार व्हा, कशासाठी? राज्यगीत. मग राज्यगीत कोणते आहे? पहा, आपले जे मराठी बालभारतीचे पुस्तक आहे, या बालभारतीच्या पुस्तकाच्या मागे पहा राज्यगीत दिले आहे. सर्वांनी ते घरी वाचा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
हे गाणे तुम्ही ऐकले असेल, यालाच म्हणतात राज्यगीत. रेडी फॉर the राज्यगीत. पुढे be ready for the pledge. राष्ट्रगीत, राज्यगीत म्हटल्यानंतर आपण प्लेज म्हणतो, म्हणजे प्रतिज्ञा. प्रतिज्ञेसाठी तयार व्हा. हात, उजवा हात समोर. Be ready for the pledge. इंग्लिशचे पुस्तक आहे. इंग्लिशच्या पुस्तकामध्ये पहा, वाचा. प्लेज इथे लिहिली आहे इंग्रजीमध्ये. India is my country, all Indians are my brothers and sisters. हे पूर्ण आपण एका वेगळ्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर याला म्हणतात प्लेज म्हणजे प्रतिज्ञा. मराठीतही मराठीत आहे भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे. ठीक आहे, तर ही आहे pledge. After pledge what we say? Start the preamble. Preamble preamble. पहा आपले इंग्र इंग्लिशचे बुक, त्यामध्ये दिले आहे preambles. The Constitution of India वाचा. We the people of India having solemnly resolved to constitute the India into a sovereign, socialist, secular, democratic republic and to secure to all its citizens. म्हणजेच उद्देशिका, भारताचे संविधान उद्देशिका याला म्हणायचे प्रिॲम्बल. समजलं? आणि नेक्स्ट आहे join your hand, let us pray. Join your hands, सर्वांनी आपले हात जोडा. Let us pray, आपण प्रार्थना म्हणूया. तुमच्या शाळेत असलेली प्रार्थना बोला. या कुंदेर तुषार हार धवला. तर अशी प्रतिज्ञा म्हणण्यासाठी join your hands, let us pray. समजलं असेल तर व्हिडिओला लाईक करा. Okay, stand in a line, रांगेत उभे राहा. स्टँड एट ईज, विश्राम. अटेन्शन, सावधान. Start the national anthem, राष्ट्रगीत सुरू करा. रेडी फॉर the राज्यगीत, राज्यगीतसाठी तयार व्हा. Be ready for the pledge, प्रतिज्ञेसाठी तयार व्हा. Start the preamble, भारताचे संविधान उद्देशिका बोला. जॉईन your hands, प्रार्थना बोला, त्यासाठी हात जोडा. जॉईन your hands, हात जोडा. Let us pray, प्रार्थना बोलूया.
तर आपल्याच काही दोन तीन विद्यार्थ्यांनी समोर येऊन या ऑर्डर द्यायच्या आहेत. इंग्रजीमध्ये या इन्स्ट्रक्शनचा सराव करायचा आहे आणि वर्गात टीचरला आपण हे सर्व बोलून दाखवायचे आहे. त्याचबरोबर सर्वांनी नॅशनल अँथम, प्लेज आणि राज्यगीत याचा देखील.